नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral चॅनल सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत की Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन.
भाजपच्या पराभवासाठी एकत्र या, प्रकाश आंबेडकरांचं खरगे, शरद पवार तसेच उद्धव ठाकरे यांना पत्र. RSSच्या बालेकिल्ल्यातून काँग्रेसने फुंकले लोकसभा निवडणुकीचे रणशिंग, अनेक नेत्यांची उपस्थिती. भीमा कोरेगाव विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त. मोदीसारखा खोटारडा माणूस शोधून सापडणार नाही, नागपुरातील कार्यक्रमातून मल्लिकार्जुन खरगे यांचे मराठीतून भाषण. स्टिअरिंग बिघाड झाल्याने बसचा अपघात, अनेक प्रवासी जखमी, कोल्हापुरातील घटना. सिव्हिल सिटीसाठी सिटी स्कॅन मशिदी खरा, जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार राम सातपुते यांची मागणी. रेल्वे प्रश्न तातडीने सोडवा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेली किसान रेल्वे बंद आहेत, त्या तातडीने सुरू कराव्यात, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची जिल्हा नियोजन समितीकडे मागणी. सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या सोलापूर दौऱ्याला गालबोट. आमदार विकास निधीतून व्यायामशाळेकडे मंजूर झालेल्या 7 लाखाचा निधी व्यायामशाळे न बांधता परस्पर हडपण्यात आल्याच्या तक्रारीची दखल घेत प्रशासन घेत नसल्याने एका तरुणाने पालकमंत्र्यांचा वाहनाचा तापून निघून जाताच केला आत्मदहनाचा प्रयत्न. कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान, गोरगरिबाचा देव अशी ओळख असलेल्या पंढरीच्या श्री विठ्ठल रुक्मिणीचे अत्यंत प्राचीन आणि अमूल्य ठेव असलेले 314 सोन्या चांदीच्या दागिन्याची नोंदच मंदिर समितीच्या ताळेबंदात केलेली नाही, तपास होऊन कारवाई करण्याची मागणी. आज धनगर आरक्षणासाठी आज शुक्रवार दिनांक 29/12/2023 रोजी पंढरपुरात राज्यव्यापी निर्णायक लढा, शासनाला दिला जाणार अल्टिमेटम, महाराष्ट्राला लागले लक्ष.